नमस्कार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज जनगर्जना चॅनेलमध्ये आपले हार्दिक स्वागत. जनगर्जना सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी इकडे
आगामी होणाऱ्या ठाणे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेने मोर्चा बांधणी सुरू केल्यानंतर आता काँग्रेस पक्षाचे जिल्हा
परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊन आहेत, त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची काय तयारी केली आहे, आगामी पंचायत काय सांगता?
आज ठाणे भिवंडी ग्रामीणच्या आम्ही इच्छुक उमेदवारांची जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवारांची आम्ही सभा मीटिंग लावली होती आणि त्यात आम्हाला चांगला रिस्पॉन्स येताना आम्हाला दिसतोय आणि आम्हाला जिल्हा महाविकास आघाडी मध्ये आणि स्वबळावरती या दोन्ही याची चाचपणी आमची आज इकडे पूर्ण झालेली आहे.
अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी सुद्धा ठाणे ग्रामीण क्षेत्रात मोर्चा बांधणी सुरू केली असून जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या.
काय म्हणता, जिल्हा जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये गेल्या वेळेला सुद्धा विधानसभा आणि लोकसभेला आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि आता जे आपण स्वबळावर निवडणूक लढवणार का, कोणत्या प्रकारे काय?
अजून तो निर्णय व्हायचा बाकी आहे, स्वबळावर किंवा महाविकास आघाडी करायची की नाही तो. पण सन्मानाने झालं तर महाविकास आघाडीवर जायचं आमची पूर्ण तयारी आहे आणि महाविकास आघाडी जर झाली तर 21 जिल्हा परिषदेमध्ये आम्ही कमीत कमी 5 ते 7 जिल्हा परिषदा आम्ही घेऊ आणि जर आमची पंचायत समितीमध्ये आघाडी झाली तर आम्ही 10 ते 12 महाविकास आघाडीमध्ये मागवतो आणि जर स्वबळावरती झालं तर आमच्याकडे पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये आम्ही 12 ते 14 कॅन्डिडेटमध्ये आम्ही निवडून येऊ आणि आम्हाला पंचायत समितीमध्ये 21 ते 30 मध्ये आम्ही कॅन्डिडेट उभे करू. एवढी आमची स्वबळावरची लढाई.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक संदर्भात आम्ही काही प्रभागामध्ये, काही गटामध्ये, काही गणामध्ये जे इच्छुक उमेदवार होते ह्यांची यादी आमचे तालुका अध्यक्ष निलेश भोईर यांनी 4 दिवसापूर्वी माझ्याकडे दिली. त्यामध्ये जर आघाडी झाली तर कुठल्या जागा निवडून कुठली जागा निवडणूक लढवायची आणि जिल्हा परिषद कुठल्या गटातून आपल्याला लढायची किंवा पंचायत समिती गणामध्ये कुठून लढायची, ही पूर्ण चाचपणी त्यांनी माझ्याकडे दिली. त्याच्यानंतर जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते आज आम्ही या माझ्या कार्यालयामध्ये आमचे प्रभारी सन्मान्य राजेश जाधव यांच्या उपस्थित त्यांची मुलाखती घेतल्या. खूप चांगला रिस्पॉन्स या आजच्या बैठकीमध्ये सर्व इच्छुक उमेदवारांनी एक आनंदामध्ये त्यांनी त्यांचे सर्व माहिती त्यांच्या गटातील असतील किंवा त्यांच्या गणातील असतील, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे.
कारण ज्या अर्थाने आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांनी संपूर्ण देशामध्ये लाईव्ह दाखवलेलं आहे की वोट चोरी बद्दल ते संपूर्ण देशामध्ये वोट चोरी संदर्भात आपण प्रत्येक प्रसार माध्यमातून मध्ये बघितलेलेच आहे की किती लोक रस्त्यावर उतरलेले आणि सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना माहिती आहे की आर्थिक बलावर विरोधक आपल्याला कुठेतरी टार्गेट करत असतात. आणि आता जे मतदार आहेत त्यांना सर्वपणे समजलेले आहे की येणाऱ्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचे किती आर्थिक असो ते घेतील, पण मतदान जो आहे हा काँग्रेसलाच करतील. उद्या महाविकास आघाडी झाली तर महाविकास आघाडीलाच करतील. जर आम्ही तीन पक्ष आता आम्ही जवळपास आघाडी करणार आहोतच समजा, त्याच्यामध्ये कुठली जागा लढवायची त्याची पण चाचपणी केली आणि जर उद्या जर कुठं काय मागं पुढे जर झालं तर स्वबलावर कुठल्या कुठल्या जागा लढवायच्या त्याही आम्ही तयारी केलेली आहे. स्वबलावर मला वाटतं 15 ते 16 जागा आम्ही जिल्हा परिषदची चाचपणी केलेली आहे. पंचायत समितीला 29 ते 30 या ठिकाणी आम्ही चाचपणी केलेली आहे. आणि जर महाविकास आघाडी सन्मानपूर्वक जर महाविकास आघाडी झाली तर 5 ते 6 जागेवर आम्ही दावा करणार आहोत.
धन्यवाद. पाहूया जनगर्जना. सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.